नमस्कार मंडळी, सध्या या व्हिडिओच्या माध्यमातून मायक्रोचिप नक्की कसं काम करतं या संदर्भात आपण माहिती पाहणार आहोत. हा आदत खोंड एका वळूच्या कामासाठी एका शेतकऱ्याने घेतला आहे. त्या शेतकऱ्याचं नाव आहे काळूराम बबन लंगोटे, राहणार वापगाव, तालुका खेड, जिल्हा पुणे. यांनी हा खोंड घेतला आहे मंगळवेढाचे दत्ता गरंडे यांच्याकडून घेतलेला आहे, की जे आदत वयातली वासरं खरेदी विक्रीमध्ये त्यांचं मोठं नाव आहे. आणि त्या हा जो खोंड जो पाहतोय तो कैलास लेंगरे यांच्या दावणीला असलेल्या काली बैलाची पैदास आहे. आणि परत हा कोण कोणाच्या कोणत्या गाईच्या पोटी जन्माला आलेला असेल तर ते चौथे मालक, म्हणजे आज खरेदी केलेले काळूराम लंगोटे कोणाकडून घेतला ते दत्ता गरंडे मेजर, त्याच्यानंतर काली बैलाची पैदास हे तिसरे मालक, आणि ज्या गाईच्या पोटी जन्माला आला त्या ते मालक. अशा चार मालकांची नोंद आपल्याला आपण या मायक्रोचिपच्या माध्यमातून करणार आहोत. नोंद कशासाठी करायची तर पुढील भविष्यकाळात आता हा जो व वळू आहे काही दिवसामध्ये हा वळूच्या कार्यासाठी सहा महिन्यात चालू होईल. चालू झाल्यानंतर त्याची वासरं कशी टॉपची होणार, कशी होणार याची सगळी नोंद, ती शर्यतीत कशी पळत आहेत तर याची सगळी नोंद आपल्याला पाहिजे असेल. ही कोणत्या वंशावळीतनं बैल आलाय, कोणते मालक होते, कशा पद्धतीची त्याची पेडिग्री होती, ही सर्व माहिती या मायक्रोचिपच्या माध्यमातून नोंद होणार आहे. कारण आपण एवढी सगळी मेहनत घेत असतो. जवळपास आज काळूराम लंगोटेंनी घेतलं, त्याच्या अगोदर जवळपास तीन ते चार मालकांकडे त्याची माहिती त्याची होती. तर ही सगळी नोंद ठेवण्यासाठी आपण मायक्रोचिप बसवणार आहोत. तर खूप खूप धन्यवाद मंडळी.